नमस्कार, माझे एक गाणं आहे, थांबणार नाही, वाकणार नाही, भारत कधीच कोणापुढे झुकणार नाही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया, थांबणार नाही, वाकणार नाही, भारत कधीच कोणापुढे झुकणार नाही. एक गाणं. थांबणार नाही, वाकणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही, भारत कधीच कोणापुढे झुकणार नाही, भारत कधीच कोणापुढे झुकणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही. विशाल बलवान भारत अपार ताकदवान, विशाल बलवान भारत अपार ताकदवान, शूरवीर महान बलाढ्य हिमतवान, हटणार नाही भारत मागे हटणार नाही, हटणार नाही भारत मागे हटणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही, तुटणार नाही, मोडणार नाही, तुटणार नाही, मोडणार नाही. शत्रूची छलनी छलनी केल्याशिवाय भारत थांबणार नाही, शत्रूची छलनी छलनी केल्याशिवाय भारत थांबणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही. खेटायचं नाही कोणी भारतासोबत खेटायचं नाही, खेटायचं नाही कोणी भारतासोबत खेटायचं नाही. शत्रूचा काटा काढल्याशिवाय भारत राहणार नाही, भारतीय सैन्यापुढे कोणाचा निभाव लागणार नाही, भारतीय सैन्यापुढे कोणाचा निभाव लागणार नाही. थांबणार नाही, वाकणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही. पराक्रमी धाडशी धाडशी अखंड साहसी भारतीय सेना, पराक्रमी धाडशी धाडशी अखंड साहसी भारतीय सेना, आतंकवादी गद्दारांची माती माती केली ना, थांबणार नाही, थांबणार नाही, भारत आता थांबणार नाही, थांबणार नाही, थांबणार नाही, भारत आता थांबणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही. प्रेमळ शांततावादी भारत हा सत्यवादी, प्रेमळ शांततावादी भारत हा सत्यवादी, स्वाभिमानी स्वावलंबी भारत परोपकारवादी, बलवान बलवान भारत अखंड पराक्रमी राहणार नाही, राहणार नाही. भारत आता शांत राहणार नाही, राहणार नाही, राहणार नाही. भारत आता शांत राहणार नाही, थांबणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही, वाकणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही. भारत कधीच कोणापुढे झुकणार नाही, भारत कधीच कोणापुढे झुकणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही, थांबणार नाही, वाकणार नाही. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा केल्याशिवाय विसरू नका. धन्यवाद.